आज वाशी शहरात इतका जल्लोष मोठा चालू आहे, त्याच्यामध्ये तुम्ही इतका आनंद व्यक्त करताय, त्याच्यामध्ये हैदराबाद ग्रॅज्युएट लागू केलेलं आहे का?
सर्वप्रथम मी सर्व मराठा बांधवाच्या वतीने आणि सर्व जाती धर्माच्या लोकांनी जे मराठा समाजाला जो काही पाठिंबा दिला त्याच्याबद्दल मी सकल मराठा समाजाच्या वतीने मी त्यांचं आभार व्यक्त करतो.
आता राहिलेल्या दोन मागण्या त्यांच्या.
आमचे नेते आणि मराठा योद्धा माननीय जरांगे पाटलांनी जे 5 दिवस झालं जे काही आमरण उपोषण चालू केलं होतं, त्या गोरगरिबाच्या लढ्यासाठी त्यांनी जो काही लढा उभा केला होता त्याला आज न्याय मिळालाय आणि मराठा समाजाला हैदराबाद मराठा शासनाने जरांगे पाटलाच्या ज्या पाचही मागण्या होत्या त्या मान्य केल्या असल्यामुळं आज हा तुम्हाला जल्लोष पाहायला मिळतोय. आणि खऱ्या अर्थाने सत्याचा जय ज्याला म्हणतो, गोरगरिबाचा कैवारी 5 दिवस अन्नपानाविषय शिवाय राहिला आणि आज सर्वसामान्य जनतेच्या रेट्यामुळं या सरकारला सुद्धा नमावं लागलं, ही मला ह्या प्रसंगी सांगावंसं वाटतंय.